नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर सविस्तर बोलणार आहोत जो आपल्या सगळ्यांच्या आयुष्याला आणि विशेषतः शिक्षण क्षेत्राला खूप मोठ्या प्रमाणावर बदलू शकतो. कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा ए आय.
हो, अगदी.
तर आजच्या चर्चेतून आपल्याला काय समजून घ्यायचं आहे, म्हणजे ए आय म्हणजे नेमकं काय, हे गुगल सर्चपेक्षा कसं वेगळं आहे आणि या तंत्रज्ञानामुळे शिक्षकांसमोर काय आव्हानं आहेत, काय संधी आहेत, त्यांनी काय करायला हवं, विद्यार्थी आणि पालक त्यांनी या बदलाकडे कसं बघायचंय.
हम्म. हो.
आणि हो, फिनलंडच्या शिक्षण पद्धतीबद्दल पण बोलूया, ज्याची जगभर चर्चा असते, त्यातून काय घेण्यासारखं आहे.
अगदी. आणि सुरुवात एका मोठ्या, कदाचित थोड्या भीतीदायक वाटणाऱ्या प्रश्नाने करूया का? ए आय येणार आणि शिक्षक आउटडेटेड होणार, खरंच असं होईल का?
हो, हाच कळीचा मुद्दा आहे. चला इथूनच सुरुवात करूया. पण त्याआधी हे ए आय नक्की आहे तरी काय? म्हणजे आपण रोज गुगल वापरतो, माहिती शोधतो, मग ए आय काय वेगळं करतंय?
बरं, सोप्या भाषेत सांगायचं तर गुगल आपल्याला माहितीचे स्रोत देतं, म्हणजे लिंक्स देतं. पण ए आय, विशेषतः आत्ताचे जे प्रगत ए I models आहेत, ते फक्त लिंक्स देत नाहीत. ते माहिती गोळा करतात, त्याचं विश्लेषण करतात आणि आपल्याला हवं तसं समजेल अशा भाषेत एक सुसंगत उत्तर तयार करून देतात.
अच्छा. म्हणजे फक्त माहिती देणं नाही, तर ती प्रोसेस करून एक प्रकारचं आकलन दाखवून उत्तर देणं, ही क्षमता आहे ए आयमध्ये. आणि हे फक्त प्रश्नोत्तरांपुरतं नाहीये, बरोबर? नकळतपणे आपण वापरतोय का हे तंत्रज्ञान?
अगदी बरोबर. उदाहरणार्थ सेल्फ ड्रायव्हिंग कार्स घ्या. त्यात निर्णय कोण घेतं? ए आय. खरं तर आपल्या नकळत ए आय आपल्या रोजच्या जीवनाचा भाग बनलाय, फक्त आपल्याला ते जाणवत नाही इतकंच.
हो, हे पटतंय. मग आता शिक्षकांवर येऊया परत. त्यांच्यासाठी हे काय आहे, धोका की संधी? तो मूळ प्रश्न, शिक्षक खरंच आउटडेटेड होतील का?
तज्ज्ञांचं मत ऐकलं तर ते स्पष्ट सांगतात, ए आय शिक्षकांना रिप्लेस नाही करणार. उलट ते शिक्षकांना अधिक मानवी बनायला मदत करेल.
अधिक मानवी हे काय आहे?
म्हणजे जे शिक्षक फक्त माहिती देण्यावर भर देतात त्यांना बदलावं लागेल, पण जे विद्यार्थ्यांच्या भावना, त्यांच्या गरजा समजून घेतात त्यांना ए आय मदत करेल. एक अट आहे मात्र, जे शिक्षक मानवी होणार नाहीत त्यांना ए आयमुळे बदलावं लागेल, असं त्यांचं म्हणणं आहे.
हे खूप महत्वाचं आहे, अधिक मानवी होणं. म्हणजे ए आयमुळे शिक्षकांचं काही काम कमी होईल का? वेळ वाचेल?
नक्कीच. विचार करा ना, शिक्षकांचा किती वेळ अशा कामांमध्ये जातो ज्यातून थेट शिकवण्यावर परिणाम होत नाही. उदाहरणार्थ एम सी क्यू पेपर्स तपासणे.
हो, भरपूर वेळ जातो त्यात.
अंदाजे सत्तर टक्के वेळ अशा कामांमध्ये जातो असं म्हणतात. हे काम ए आय अगदी सहज आणि अचूक करू शकतो.
म्हणजे शिक्षकांचा बराच वेळ वाचणार. मग या वाचलेल्या वेळेत त्यांनी काय करावं असं वाटतं? त्यांची भूमिका कशी बदलेल?
इथेच ती मानवी होण्याची संधी आहे असं कुलकर्णी म्हणतात. हा वाचलेला वेळ शिक्षकांनी कशासाठी वापरावा, तर विद्यार्थ्यांचं अधिक बारकाईने निरीक्षण करण्यासाठी.
त्यांच्या शिकण्यात काय अडचणी येत आहेत हे शोधण्यासाठी.
आणि प्रत्येकाची शिकण्याची पद्धत म्हणजे लर्निंग स्टाईल समजून घेण्यासाठी, बरोबर?
अगदी, लर्निंग स्टाईल. प्रत्येकाची शिकायची पद्धत वेगळी असते.
याचं एखादं उदाहरण आहे का मुलाखतीत?
हो, त्यांनी त्यांच्या स्वतःच्या मुलाचे एक छान उदाहरण दिले. त्यांचा मुलगा तिसरीत होता आणि अचानक शाळेत दिलेली कामं करेनासा झाला.
ओके.
आता साहजिकच भारतीय पालक म्हणून त्यांना वाटलं घरी बसून अभ्यास घेऊया, पण फिनलँडमधल्या त्याच्या शिक्षिकेने काय सांगितलं की हे काम तुमचं नाहीये, हे शिक्षकांचं काम आहे.
अरे वा, मग काय केलं शाळेने?
शाळेने आणि त्या शिक्षिकेने मिळून सहा महिने त्या मुलाचं निरीक्षण केलं, त्याला वेगवेगळ्या प्रकारची कामं देऊन पाहिली आणि त्यातून त्यांच्या लक्षात आलं की तो मुलगा आहे कायनेस्थेटिक लर्नर.
कायनेस्थेटिक लर्नर हा शब्द नवीन आहे माझ्यासाठी. म्हणजे काय नक्की?
म्हणजे ज्याला फक्त ऐकून किंवा वाचून नाही, तर काहीतरी प्रत्यक्ष कृती करून, हालचाल करून, अनुभवातून शिकायला आवडतं.
अच्छा.
मग त्यांनी त्याचा गृहपाठच बदलून टाकला. त्याला काय सांगितलं, झाडावर चढ, तिथले किडे मुंग्या बघ, त्यांचे निरीक्षण कर आणि त्याचा अहवाल बनव.
कमाल आहे. आणि याचा परिणाम काय झाला?
परिणाम जबरदस्त. काही महिन्यातच मुलाला शिकण्यात परत रस यायला लागला. तो आवडीने निरीक्षण करायला लागला, नोंदी करायला लागला. हे शिक्षकाचं खरं काम आहे, विद्यार्थ्याला ओळखणं आणि त्याच्या गरजेनुसार शिकवणं. कारण माहिती देणं ते तर आता ए आय पण करू शकतं की.
हे उदाहरण खरंच डोळे उघडणार आहे. शिक्षकांची भूमिका खरंच बदलणार आहे, अधिक महत्वाची पण वेगळी होणार आहे. पण मग विद्यार्थ्यांचं काय? ते कसं वागतायत या ए आय युगात? ते वापरतात का हे नीट?
इथे थोडी काळजी करण्यासारखी परिस्थिती आहे असं एका सर्वेक्षणातून दिसतंय. भारतातल्या सुमारे आठ हजार कॉलेज विद्यार्थ्यांचं सर्वेक्षण झालं. त्यात काय दिसलं तर बहात्तर टक्के विद्यार्थी ए आयचा वापर फक्त कॉपी पेस्ट करण्यासाठी करतात.
बापरे, बहात्तर टक्के! म्हणजे जशीच्या तशी माहिती उचलतात.
हो, स्वतःची म्हणून सादर करतात.
पण मग याला जबाबदार कोण? विद्यार्थी की आपली शिक्षण व्यवस्था?
दोष पूर्णपणे विद्यार्थ्यांचा नाहीये, दोष आपल्या शिक्षण पद्धतीचा आणि काही प्रमाणात शिक्षकांचाही आहे. का? कारण आपली पद्धत अजूनही ब्लूम्स टॅक्सॉनॉमी म्हणून एक संकल्पना आहे, तिच्या खालच्या पातळ्यांवरच अडकली आहे.
ब्लूम्स टॅक्सॉनॉमी म्हणजे?
म्हणजे माहिती लक्षात ठेवणं आणि ती समजून घेणं, याच दोन गोष्टींवर आपला जास्त भर असतो. आणि गंमत म्हणजे हेच काम ए आय माणसांपेक्षा जास्त वेगाने आणि जास्त प्रभावीपणे करतंय.
अच्छा, म्हणजे ज्या गोष्टी आपण महत्वाच्या मानतोय तेच काम ए आय उत्तम करतंय म्हणून मुलं कॉपी पेस्ट करतायत. मग उपाय काय यावर?
उपाय हाच की शिक्षकांनी शिकवण्याची पातळी वर न्यायला हवी.
ब्लूम्स टॅक्सॉनॉमीच्या वरच्या पातळ्या म्हणजे विश्लेषण, इव्हॅल्युएशन आणि नवनिर्मिती, क्रिएटिव्हिटी यावर भर द्यायला हवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मूल्यमापन पद्धती म्हणजे परीक्षा पद्धती बदलायला हव्यात.
परीक्षा पद्धती कशा बदलायच्या? काही कल्पना आहे का त्याबद्दल?
हो, समजा नॅपकिन डॉट हाव सारखी वेबसाईट आहे जी सहज सुंदर डायग्राम्स बनवून देते.
हो, ऐकलंय मी.
मग शिक्षकांनी मुलांना डायग्राम बनवायला सांगू नये. उलट ए आयने बनवलेला एखादा डायग्राम द्यावा आणि विचारावा, हा डायग्राम बनवण्यासाठी ए आयला काय सूचना म्हणजे काय प्रॉम्प्ट दिलं असेल बरं?
अरे वा, याला रिव्हर्स लर्निंग म्हणायचं का? उत्तराकडून प्रश्नाकडे जाणं.
अगदी. यामुळे विद्यार्थ्यांना विचार करावा लागेल, नुसतं कॉपी नाही चालणार.
ही कल्पना भारी आहे, विचार करायला लावणं महत्वाचं आहे. मग अशा विचार प्रक्रियेला मदत करणारी काही खास ए आय साधनं आहेत का बाजारात?
हो, बरीच आहेत. उदाहरणार्थ भौतिकशास्त्रासाठी टँकर टॉप आहे, जे व्हिज्युअल मॉडेलिंग वापरतं. विज्ञानाचे प्रयोग व्हर्च्युअली करण्यासाठी टोका लॅब, रोबोटिक शिकायला रोबोट फॅक्टरी, गणितासाठी प्रॉडिजी मॅथ नावाचा गेम आहे.
हं.
गुगल स्टुडिओ आहे, जे लिखाणावर लगेच फीडबॅक देतं.
म्हणजे साधनं तर आहेत, पण त्यांचा वापर विचारपूर्वक व्हायला हवा. आता थोडं पालकांबद्दल बोलूया. शिक्षकांचं, विद्यार्थ्यांचं ठीक आहे, पण अनेक पालक म्हणतात आम्ही काही टेक सॅव्ही नाही. त्यांनी काय करायचं?
पालकांना सगळं तंत्रज्ञान यायची अजिबात गरज नाहीये, पण त्यांना शिक्षणशास्त्र कसं चालतं आणि आपली मुलं शिकतात कशी याची थोडी बेसिक माहिती असणं गरजेचं आहे. उलट गंमत म्हणजे जे पालक खूप टेक्सॅवी असतात ना, तेच कधीकधी मुलांना शंभर वेगवेगळी टूल्स देऊन त्यांचं नकळत नुकसान करतात.
नुकसान? जास्त साधनं दिल्याने नुकसान कसं होईल?
मुंबईतला एक मुलगा खूप हुशार. पालकांना वाटलं त्याला जगातलं सगळं ज्ञान मिळावं. मग काय, ॲप्स, गॅजेट्स, ऑनलाईन कोर्सेस सगळं दिलं.
मग काय झालं?
झालं उलटंच. त्याच्यावर माहितीचा इतका मारा झाला, इतके पर्याय उपलब्ध झाले की त्याची काहीतरी नवीन शिकायची, वाचायची, साधं मोबाईलवर काहीतरी शोधायची नैसर्गिक इच्छाच मेली. त्याची क्युरिओसिटी संपली.
अरे देवा, हे तर वाईट झालं. मग उपाय काय केला त्यांनी?
उपाय साधा पण धाडसी होता. त्याचा लॅपटॉप पूर्ण फॉर्मेट केला आणि ठरवलं, आता मुलगा स्वतःहून मागेल तेव्हाच आणि तेवढंच द्यायचं. मुलांची जिज्ञासा टिकवणं महत्वाचं आहे, माहितीचा भडीमार नको.
खरंच महत्वाचं आहे हे. पण मग स्क्रीन टाईमचं काय करायचं? एकीकडे तंत्रज्ञान वापरा म्हणायचं, दुसरीकडे स्क्रीन टाईम कमी करा म्हणायचं, हे कसं जुळवायचं?
जो स्क्रीन टाईम मुलाला विचार करायला लावतो, काहीतरी करायला लावतो, जसं शैक्षणिक गेम्स, कोडिंग ॲप्स, तो ॲक्टिव्ह म्हणजे चांगला.
आणि पॅसिव्ह म्हणजे?
जो फक्त बघत बसायचा असतो, व्हिडिओज, कार्टून्स वगैरे, तो पॅसिव्ह म्हणजे वाईट.
तर शैक्षणिक साधनंही ॲक्टिव्ह स्क्रीन टाईममध्ये येतात.
आणि डोळ्यांच्या आरोग्याचं काय? ती चिंता असतेच पालकांना.
हो, पण आधुनिक स्क्रीन्स बऱ्याच चांगल्या झाल्या आहेत. त्यामुळे फक्त स्क्रीनमुळे डोळे खराब होतात हा थोडा गैरसमज असू शकतो. तरीही काळजी म्हणून वीस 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 नियम वापरावा.
तो काय आहे?
दर वीस मिनिटांनी स्क्रीनवरून नजर बाजूला घ्यायची आणि वीस सेकंदांसाठी वीस मीटर लांब कशावर तरी बघायचं.
बरं. मुलांच्या ऑनलाईन वावरावर लक्ष ठेवण्याबद्दल काय? काही जण म्हणतात मुलांवर विश्वास ठेवा, प्रायव्हसी द्या.
ते थोडं धोकादायक आहे, कारण लहान मुलांना योग्य अयोग्य यातला फरक कळतोच असं नाही. पूर्वी कसं पालकांची रेंज मुलांपर्यंत पाच दहा किलोमीटर असेल फार तर.
हो.
आता इंटरनेटमुळे मुलांची रेंज झाली आहे संपूर्ण जग. ते ऑनलाईन गेम्समधून कुणा अनोळखी माणसाशी बोलू शकतात, काहीही होऊ शकतं.
मग पालकांनी काय करावं?
गुगल फॅमिली लिंकसारखी पालक नियंत्रणाची साधनं वापरावीत. मुलांच्या डिजिटल सवयींवर लक्ष ठेवावं. जर मूल सतत एका ॲपवरून दुसऱ्या ॲपवर उड्या मारत असेल, कशातच लक्ष टिकत नसेल, तर ते ए डी एच डी सारख्या समस्येचं लक्षण असू शकतं. निरीक्षण महत्त्वाचं आहे.
आणि मुलांना अधिक चांगलं समजून घेण्यासाठी काही मार्ग आहेत?
हो, नो your child K Y सीची संकल्पना आहे. जसं बँकेचं के वाय सी असतं तसं. यावर आधारित कोर्सेस आहेत, कार्यशाळा आहेत. त्यातून पालक समजू शकतात की त्यांची मुलं कशी शिकतात, त्यांच्या वयाच्या टप्प्यावर काय बदल होतात.
अच्छा, आता थोडं फिनलंडकडे वळूया. त्यांचं शिक्षण मॉडेल जगात भारी मानलं जातं. काय जादू आहे तिथे?
फिनलँडची गोष्ट खरंच इंटरेस्टिंग आहे. एकोणीसशे सत्तरमध्ये ते गरीब देश होते. त्यांनी ठरवलं शिक्षणावर फोकस करायचं आणि आज ते टॉपला आहेत. त्यांनी काय केलं? शाळांची तपासणी, इन्स्पेक्शन, अनावश्यक परीक्षा बंद केल्या.
आणि शिक्षकांवर?
प्रचंड विश्वास टाकला. आणि हे शक्य झालं कारण त्यांचं शिक्षक प्रशिक्षण खूपच दर्जेदार आहे. तिथे शिक्षक व्हायला पाच वर्षांची मास्टर्स डिग्री लागते. शिक्षक एवढे तयार असतात की त्यांना अभ्यासक्रम आणि विद्यार्थी दोन्ही वाचता येतात.
म्हणजे मुलांच्या गरजा आणि अभ्यासक्रमाची उद्दिष्टे दोन्ही समजतात त्यांना.
अगदी.
तिथला अभ्यासक्रम कोण ठरवतं?
सरकार नाही. अभ्यासक्रम शिक्षणतज्ज्ञ आणि विद्यापीठं ठरवतात, सरकार नाही. दर दहा वर्षांनी मोठा बदल होतो, पण छोट्या सुधारणा सतत चालू असतात. आणि महत्त्वाचं म्हणजे गेली पंचेचाळीस वर्ष कुठल्या एका पक्षाचं सरकार नाहीये तिथे, तरी शिक्षण धोरणात सातत्य आहे, कारण त्यांनी शिक्षण राजकारणापासून वेगळं ठेवलंय.
आणि शिकवण्याच्या पद्धती, काही उदाहरणं?
हो, खूप अनुभवावर आधारित पद्धती आहेत. उदाहरणं, होम इकॉनॉमिक्स म्हणून विषय असतो. त्यात मुलांना केक किंवा पास्ता बनवायला शिकवतात.
पण गंमत म्हणजे हे करताना ते नकळत फिजिक्स, उष्णता, केमिस्ट्री, प्रक्रिया, बायोलॉजी, पोषणमूल्य, गणित, मापं आणि टीमवर्क शिकतात.
बरे वा, म्हणजे एकाच गोष्टीतून कितीतरी गोष्टी शिकायच्या.
अजून एक छान गोष्ट आहे, स्टुडंट लेड कॉन्फरन्स. वर्षातून दोनदा विद्यार्थी स्वतः पालकांना बोलावून सांगतात की ते काय शिकले, कसं शिकले, काय आवडलं, काय नाही.
विद्यार्थी सांगतात पालकांना?
हो, आणि मुलांना चुका करायला पूर्ण वाव दिला जातो, कारण चुकांमधूनच शिकणं होतं असं ते मानतात.
हे सगळं ऐकायला खूप छान वाटतंय, पण हे आपल्याकडे भारतात होऊ शकतं का? आपली परिस्थिती तर खूप वेगळी आहे.
ते नक्कीच शक्य आहे. आपलं जे नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरण आहे, N E P twenty twenty, त्यात फिनलंड मॉडेलमधले बरेच चांगले मुद्दे घेतले आहेत. शिवाय सी सी ई सारख्या फिनलंड स्थित संस्था आता भारतातल्या काही शाळांसोबत पुणे, मुंबई, बंगळूर काम करत आहेत. गरज आहे पालकांनी अशा शिक्षणाचा आग्रह धरण्याची.
बरं, आता एका महत्वाच्या आणि सध्या खूप चर्चेत असलेल्या विषयावर बोलूया, भाषा. आपल्याकडे बहुभाषिक शिक्षणावरून बरेच वाद सुरू आहेत. एन ई पी तीन भाषांवर भर देते, याबद्दल शिक्षणशास्त्राच्या दृष्टिकोनातून काय मत आहे?
की हा मुद्दा भाषिक अभिमानाचा किंवा राजकारणाचा नाहीच आहे. हा पूर्णपणे शिक्षणशास्त्र आणि विज्ञानाचा मुद्दा आहे. आपल्या मेंदूत, बरं का, नैसर्गिकरित्या वयाच्या आठ वर्षांपर्यंत अनेक भाषा शिकण्याची क्षमता असते. मेंदू काय करतो, शब्दांचे नाही तर त्या भाषेच्या ध्वनींच्या, म्हणजे उच्चारांच्या लहरींचे फ्रिक्वेन्सी मॅप्स तयार करतो.
फ्रिक्वेन्सी मॅप्स म्हणजे जणू काही मेंदू वेगवेगळी रेडिओ स्टेशन्स ट्यून करतोय का?
अगदी तसंच. आणि एकावेळी सहा सात भाषांचे असे मॅप्स मेंदू सहज बनवू शकतो. म्हणूनच लहान मुलं अनेक भाषा सहज शिकतात. वैज्ञानिक सत्य हे आहे की जास्त भाषा शिकल्याने मेंदूचा विकास होतो आणि त्याचा चांगला परिणाम गणित विज्ञान शिकण्यावरही होतो.
म्हणजे एन ई पीचा बहुभाषिकतेचा दृष्टिकोन योग्य आहे?
अगदी. त्याला विरोध करणं म्हणजे मुलांच्या विकासाला अडथळा आणण्यासारखं आहे. हा शिक्षणशास्त्राचा मुद्दा आहे.
मग भाषा शिकवण्याची योग्य पद्धत कोणती? घोकंपट्टी नको असेल तर?
लँग्वेज शावरिंग नावाची पद्धत सांगतात. म्हणजे मुलांना अक्षरशः त्या भाषेत, तिच्या संस्कृतीत भिजवायचं. खेळ, सिनेमे, गाणी, पदार्थ यांच्या माध्यमातून भाषा द्यायची. लिखाण वाचनाचा दबाव सुरुवातीला नको.
आणि ए आय तंत्रज्ञान मराठीसारख्या आपल्या भाषा शिकायला कसं उपयोगी पडेल?
ए I tools वापरून मराठीचे अगदी अचूक उच्चार शिकता येतील. इतकंच नाही तर पुणेरी हेल हवा की वऱ्हाडी तेही शिकता येईल, सराव करता येईल. ए आय सांगेल की कुठे चुकतंय, कोणता शब्द वेगळा म्हणायला हवा.
हे सगळं ऐकून ए आय बद्दल खूप सकारात्मक वाटतंय, पण काही धोके नाहीत का याचे? काही नकारात्मक बाजू?
नक्कीच आहेत. सगळ्यात मोठा धोका तो म्हणजे ए आयवरचं अति अवलंबित्व. जर आपण विचार करणं, विश्लेषण करणं सोडून दिलं, ती क्षमता वापरलीच नाही, तर ती कमी होत जाईल.
उत्क्रांतीचा नियम, जो अवयव वापरत नाही तो नष्ट होतो.
बरोबर.
जसं कार आल्यावर चालणं कमी झालं, मग आपल्याला ट्रेडमिल लागली, तसंच आता विचार करण्याची क्षमता टिकवायला काहीतरी मानसिक ट्रेडमिल शोधावी लागेल. अजून एक धक्कादायक गोष्ट, आज कॉलेजमधल्या शहाण्णव टक्के मुलांना स्वतःचा सीव्ही म्हणजे बायोडेटा लिहिता येत नाही.
शहाण्णव टक्के? हे खरं आहे? गंभीर आहे हे तर. असं का होतंय?
एका मुलीचं उदाहरण, ती खूप चांगल्या शाळांमध्ये शिकली, I C S C, I B, C B S C, पण मार्क किती? पस्तीस चाळीस टक्के. पालकांना वाटे अभ्यासच करत नाही.
हम्म.
तिच्याशी बोलल्यावर लक्षात आलं की प्रॉब्लेम अभ्यासात नव्हता, आकलन क्षमतेत होता, कॉम्प्रिहेन्शनमध्ये. तिला वाचलेलं कळायचं, पण त्यावर विचार करून स्वतःच्या शब्दात मांडता यायचं नाही. वाक्य कसं पूर्ण करायचं हेच जमायचं नाही.
अरे रे, मग काय उपाय केला?
तिच्या आकलन क्षमतेवर आणि आत्मविश्वास वाढवण्यावर दीड वर्ष काम केलं गेलं आणि निकाल, जी मुलगी पस्तीस टक्क्यावर होती ती पुढे पंच्याऐंशी टक्के मिळू लागली. आज सायकॉलॉजीमध्ये उत्तम शिकतेय. म्हणजे मूळ समस्येवर काम करणं गरजेचं आहे.
या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होतीये की फक्त ए आय आलं म्हणून भागणार नाही, आपल्या शाळांमध्ये खूप मोठे बदल करावे लागतील. ते बदल नेमके कुठे हवेत?
तीन मुख्य पातळ्या सांगतात: अभ्यासक्रम, करिक्युलम, शिकवण्याची पद्धत, पेडागॉजी आणि मूल्यमापन, असेसमेंट.
अभ्यासक्रमात काय बदल अपेक्षित आहेत?
अभ्यासक्रम म्हणजे फक्त पुस्तकं नाहीत, तर शिकण्याचा पूर्ण अनुभव. तो A I enabled, A I proof आणि ए I supported हवा. शाळांनी पालकांना सांगावं की आमचा अभ्यासक्रम काय आहे, आम्ही कसं शिकवतो. काय आणि कापेक्षा कसं शिकवतो हे महत्त्वाचं आहे.
आणि शिकवण्याच्या पद्धती, पेडागॉजी?
प्रत्यक्ष अनुभवातून शिकवणं, एक्सपिरियन्शियल लर्निंग. बंगळूरच्या शाळेचं उदाहरण देतात. तिथे पूर आला होता एकदा, तर रेन वॉटर हार्वेस्टिंग हा विषय पुस्तकातून नाही शिकवला.
मग कसं शिकवलं?
मुलांना शाळेच्या परिसराचा नकाशा बनवायला लावला. कुठे पाणी साठतं, कुठे सखल भाग आहे, ड्रेनेज कसं आहे, पाण्याचा फ्लो कसा आहे, याचा अभ्यास केला. यात गणित, विज्ञान, भूगोल, टीमवर्क सगळं आलं. हे आहे खरं शिक्षण.
आणि तिसरा मुद्दा, मूल्यमापन. परीक्षा पद्धती कशा बदलाव्यात?
फक्त वर्षाच्या शेवटी लेखी परीक्षा नको, फॉर्मेटिव्ह असेसमेंट हवं. म्हणजे शिकता शिकता फीडबॅक. आणि हा फीडबॅक फक्त विद्यार्थ्यांसाठी नाही, शिक्षकांसाठी पण. आपलं शिकवणं प्रभावी आहे की नाही हे कळायला.
आणि काय तपासायला हवं परीक्षेत?
केवळ पाठांतर नाही, मुलांची प्रॉब्लेम सॉल्व्हिंग क्षमता, टीमवर्कमध्ये काम करण्याची क्षमता, म्हणजे एकविसाव्या शतकातली कौशल्य तपासायला हवीत.
भविष्यात करिअरच्या संधी कशा बदलतील असं वाटतंय? ए आयच्या युगात कोणत्या क्षेत्रांना महत्त्व येईल?
यासोबत भाषा, समाजशास्त्र, मानसशास्त्र यांसारख्या मानवविद्या शाखांमधल्या संधी वाढतील, कारण तांत्रिक कामं ए आय करेल, पण माणसांना समजून घेणं, संवाद साधणं, सहानुभूती ठेवणं हे माणसांनाच करावं लागेल.
हो, हे महत्वाचं आहे.
आणि अजून एक मोठी संधी आहे. आपल्या प्राचीन भाषांमधलं जे ज्ञान आहे, पाली, तमिळ, त्याचं ए आयच्या मदतीने विश्लेषण करून नवीन काहीतरी शोधणं.
खरंच खूपच विस्तृत आणि छान चर्चा झाली आज. थोडक्यात सांगायचं तर ए आय हे काही घाबरण्यासारखं भूत नाहीये, ते एक शक्तिशाली साधन आहे. त्याचा योग्य वापर शिकायला हवा.
अगदी बरोबर.
शिक्षकांची भूमिका संपणार नाहीये, उलट ती अधिक गुंतागुंतीची, अधिक मानवी आणि त्यामुळे अधिक महत्त्वाची होणार आहे. पालकांनी अधिक जागरूक राहून फक्त तंत्रज्ञानावर नाही, तर मुलांच्या शिकण्याच्या प्रक्रियेवर लक्ष ठेवणं गरजेचं आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या शिक्षण व्यवस्थेत अभ्यासक्रम, शिकवण्याची पद्धत आणि मूल्यमापन या तिन्ही पातळ्यांवर तातडीने बदल घडवण्याची गरज आहे.
आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार सोडून जाऊया. जर ए आय भविष्यात माहिती लक्षात ठेवणं आणि विश्लेषण करणं हे सगळं करणार असेल, तर आपलं शिक्षण खरं कशावर लक्ष देईल? कोणती मानवी कौशल्य, सहानुभूती, सर्जनशीलता, चिकित्सक विचार, नैतिक जबाबदारी यांना आपण प्राधान्य देऊ?
किंवा हा विचार करा की आपले जे प्राचीन ग्रंथ आहेत, साहित्य आहे, त्याचं ए आयच्या मदतीने विश्लेषण केलं तर आपली आपल्या संस्कृतीबद्दलची, इतिहासाबद्दलची आणि कदाचित स्वतःबद्दलची समज किती आणि कशी बदलू शकेल, यावर नक्कीच विचार करायला हवा.